हॅलो गाईज, तर आज मी व्लॉगची सुरुवात केलेली आहे आणि आज आमच्या शाळेला म्हणजे सकाळी सुटलेली शाळा, कारण आहे ना आज बलवडीची यात्रा आहे आणि बलवडी माझ्या अंदाजे 6 किलोमीटर आहे खरसुंडीपासून. तर आज त्या यात्रेला जाणार आहे मी, डॅडी मला नेणार आहेत. पण एक गोष्ट आहे, कारण मम्माला आता बरं नाही वाटत, तुम्ही तर व्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे. तर आम्ही दोघं पण नको म्हणतो होतो, पण मम्मानेच घाई केली, असू दे, तुम्ही तर दर्शन करून या. मम्मा झोपले बघा इथं. बरं वाटतंय का आता?
वाटतंय जरासं बरं. हे दोघं पण नको म्हणत होते जायला यात्रेला, पण म्हटलं वर्षातून एकदा यात्रा आहे, म्हणजे वर्षातून एकदा यात्रा येते, तर जाऊन देवदर्शन घेऊन या तुम्ही दोघं तरी. मग आता कसे तरी तयार झाले दोघे जण जायला, तर एका तासाभरात
नकोच म्हणतो तो आम्ही, पण मम्मा म्हणाल तुम्ही तर दर्शन घ्या.
तेच की तुम्ही तर दर्शन घेऊन या म्हटलं, आणि एका तासाभरात येतील माघारी लगेचच. ऐश्वर्या जाम खुश झालाय.
एका मते खुश आहे, एका मते ना खुश आहे.
<laughs> नाही तो म्हणत होता ना तू चल मम्मा, पण मला म्हणजे अजून विकनेसपणा खूप आहे, असं जरासं चक्कर आल्यासारखं होतं आहे अधूनमधून, म्हणून मग मी नको म्हटलं, नाही येत मी, जराशी रेस्ट घेतली आता.
हां, ते पण आहे. डॅडी काय म्हणतात बघ, डॅडी आले, चला येऊ का आम्ही?
चला.
तब्येत बरी नसली की नुसता अवतारच येतोय. काय पाडलंस रे?
बच्चास पाण्याची बॉटल घे बाबू इथे.
पाण्याची बॉटल घे, असावी आपली, असावी बरोबर.
कशाला कुठं वागवायचे हातात?
तिकीट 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 ठेवायचं.
डिकीत ठेवायची रे, हातात कशाला घ्यायची?
गाडी लांब.
असं नका पण ठीक आहे ना.
जाताना येताना तरी बरोबर पाहिजे रे. छोटी बॉटल घे तुझी. नाही तो काय म्हणतोय लगेच यायचंय, कशाला पाण्याची बॉटल आहे, पण असावी बरोबर.
कपडे असतील असं कुठं जायला शर्ट बदलू.
नाही दुसरं घाला, शर्ट बदला की मग. हां
अगं असू दे, किती चांगलं शर्ट आहे, असू दे.
चांगलं आहे शर्ट.
बरं ठीक आहे, असू द्या.
वेळ होतोय.
नाही तर तू पण काय करायचं
बघा नवऱ्याचं प्रेम, मी नसल्यामुळे ह्यांना जायला सुद्धा मुडी नाही.
पोरासाठी आपलं जायचं.
असू द्या, ऐश्वर्यासाठी जायचं.
Bye bye.
टोपी काय घालायची नाही का तुला?
तिथल्या इथं बाहेर गेला 6 किलोमीटर. तिथं बाय.
चला येऊ.
काय तू जरी मोठा झालाय तरी प्रत्येक आईवडिलाला आपलं मूल लहानच वाटत असते. काय बाय.
ऐश्वरला वाटत होतं <coughs> मी पण जावं त्याच्याबरोबर, पण जरासे आज कुठं थोडीशी तब्येतीत जरा सुधारणा वाटते, मग म्हटलं लगेच दगदग नको. आणि अधूनमधून जराशी एखाद्या वेळेस असं चक्कर आल्यासारखं होतं, त्यामुळे मग म्हटलं नकोच, नाही येत म्हटलं मी, बघूया पुढच्या वर्षी जाऊया, तोपर्यंत तब्येत पण देवाने एकदम क्लिअर करावी. आणि तब्येत अचानक बिघडले का तर ब्लड पण कमी झाले, म्हणजे हिमोग्लोबिन कमी आहे डॉक्टर म्हटले, आणि रक्ताचं प्रमाण पण असं घट्ट रक्त झालेलं आहे, त्यामुळे जराशी काळजी वाटते. मग पुण्याला रिपोर्ट पाठवले आम्ही डॉक्टरांना, तर डॉक्टर म्हटले की गोळीमध्ये जरासा बदल केला आहे डॉक्टरांनी, तर डोस वाढवलेला आहे गोळीचा. तर बघूया म्हटले एक 8-10 दिवस ह्या गोळ्या घ्या, मग नंतर एक ब्लड टेस्ट करायची आणि त्यानुसार मग रिपोर्ट बघू काय येते ते. त्यामुळे जराशी काळजी वाटते. आणि मला पण असं विकनेसपणा जास्त जाणवतो का तर अंगात रक्त कमी झाल्यामुळे, आणि त्यात जेवढं रक्त आहे ते पण घट्ट झालेलं आहे, त्यामुळे का काय माहिती कसं आता काय काय सुचेना आहे. एकतर तरी रेस्ट घेते आता, 2-3 दिवस झालं रेस्टच घेते, जास्त दगदग करतच नाही, होईल तेवढं काम करते. आणि आज झोपले दुपारी, त्यामुळे जरासं डोकं पण दुखायला लागले, कारण मला एकतर दुपारी झोपायची सवय नाही अजिबात. आणि सकाळी गोळ्या घेतल्या होत्या, म्हणजे औषधं घेतली होती सकाळी, त्यामुळे बहुतेक मला वाटते त्याचा असर कदाचित. आणि मगाशी झोपल्यानंतर हे सांगत होते की नाना आले होते, मग म्हटलं की मला का उठवलं नाही, नाना आले होते तर ते म्हटलं की अगं लगेचच गेले, 1-2 मिनटं थांबले आणि मला उठवत होते हे की नाना आलेत म्हणून, तर नानांनीच उठवू दिलं नाही, नको म्हटले उठवायला, झोपू दे, आम्ही लगेच जाणार आहे. जरा त्यांची पण गडबड होती त्यामुळे गेले लगेच. तर चला आता 4:45 झालेत आणि ऐश्वर्या आणि हे दोघे म्हटले तरी एक तासाभरात येतो आम्ही. करमत पण नाही असं होतं एखाद दिवशी. आणि खरं म्हणजे मला पण जावंसं वाटत होतं यात्रेला. खूप छान असं मंदिर आहे आणि तिथला परिसर आवार पण मोठा आहे, असा बघण्यासारखं आहे मंदिर पण. आणि यात्रासुद्धा मोठी असते यात्रा. मला वाटते मी जेव्हा ब्लॉग चॅनल सुरू केला होता ना त्यावेळेला तिथलं शूटिंग तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. आमच्या ॲनिव्हर्सरीचं पहिलं शूटिंग मी तिथंच घेतलं होतं. खूप छान ब्लॉग झाला होता तो सुद्धा, तर पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि तेव्हा पण आम्ही एकदम म्हणजे ब्लॉग चॅनल सुरू नुकताच केला होता, मला वाटतं एक चौथा का पाचवाच ब्लॉग असेल कदाचित. नवीन नवीन होतो, एवढं प्रॅक्टिस पण नव्हतं बोलण्याचं वगैरे, तरी पण ब्लॉग म्हणजे असं सॉन्ग बसवलेलं आहे सुरुवातीला, खूप छान पद्धतीनं अशी सुरुवात पण केली आहे ब्लॉगची. आणि तो जर ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा.
आणि एक आठवण असते पहा आपल्या ॲनिव्हर्सरीची वगैरे. आणि मी एवढी खुश झाले होते तेव्हा की कधीच अशी हाऊस मौस किंवा असं पहिल्यांदाच आम्ही कुठेतरी दोघेजण असं फिरायला गेलो होतो, ऐश्वर्या एवढा मोठा झाल्यानंतर. कारण लग्न झाल्यापासून कधीच कुठे फिरायला नाही, कधी म्हणजे काय असं दोघांना कुठली गोष्ट अशी एन्जॉय करताच आली नाही. नेहमी असं लग्न झाल्यापासून जबाबदाऱ्या एवढ्या पडलेल्या, त्यामुळे असं आम्ही की सगळं असं विसरून गेल्यासारखं झालं होतं. आणि तेव्हा तो ब्लॉग मी म्हणजे पहिल्यांदाच एवढी खुश होते, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहिल्यानंतर समजेल की किती खुश होतो आम्ही दोघे पण बरं का, हे सुद्धा आणि मी सुद्धा. खरंच खूप छान झाला होता ब्लॉग तो. चला आता आवरते, दिवाबत्ती करायचे नंतर थोडंसं हळूहळू झाडून वगैरे घेते, कारण रोजची सवय असते ते काय चुकत नाही. तर बघूया तिथलं शूटिंग थोडंफार घ्या म्हटले, मग काय माहीत घेतात का नाही, ते घेतलं तर तुमच्याबरोबर शेअर करेन नक्की. आणि प्लीज तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, माझ्या रेसिपी चॅनेलवरती ज्या काही मी रेसिपी अपलोड करते तर वेळात वेळ काढून बघत जावा. खरंच खूप छान रेसिपी असतात आणि वेगवेगळ्या नवीन परत पारंपरिक रेसिपीसुद्धा असतात. तुम्हाला जर माहिती नसेल तर गायत्रीज किचन मराठी हा आपला रेसिपी चॅनेल आहे, तर नक्की एकदा तरी चॅनेलला भेट द्या. त्याच्यावरच्या रेसिपी वेळात वेळ काढून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील आणि नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटेल. सकाळपासून एवढ्या गाड्या जात आहेत ना यात्रेला, मला वाटते संध्याकाळी 8-9पर्यंत तरी अशी वर्दळ असते सारखी गाड्यांची, करमून जातं खरं, भारी वाटतं. तर चला आता ब्लॉग मी थोड्या वेळानंतरच कंटिन्यू करते. अजून काही येई नाहीत, तर चला तोपर्यंत दळण नीट करून घेते. ज्वारीचं दळण निवडायचं जरासं, थोडंसं आत्तापुरतंच दळण निवडायचं आहे, जास्त काय नाही निवडणार. तर आता इथं गॅलरीत बसूनच ज्वारीचं दळण करते, काय कर्म नाही पण वेळ पण जाय नाही. म्हटलं तोपर्यंत दळण निवडावं. ऐश्वर्या आणि हे येतीलच थोड्या वेळात.
जास्त करून भाकरी कोणी खात नाही, फक्त मी आणि बाजरीची भाकरी असेल तर अण्णा खातेत. ज्वारीची मला आवडते आणि बाजरीची मग अण्णा. हे कधीतरी आमच्या घरी ना, मला वाटतं आठवड्यातून एकदा भाकरी करते मी कधीतरी, कारण जास्त एवढी कुणाला आवडत नाही भाकरी खायला. त्यामुळे ज्वारीचं किती थोडंसं जरी दळण केलं तरी बास होतं. तर चला दळण करते आणि थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते मग. बापरे, पाऊस सुरू झालाय जोराचा आता. आता भिजतेत दोघं पण. 6 वाजत आलेत आणि पावसामुळे जरासा अंधार पडल्यासारखं जाणवते. आणि इकडं डोंगराकडे बघा, पाऊस जरासा जास्त वाटतो डोंगराकडे. जोर वाढायला लागलाय पावसाचा. एवढी काळजी वाटायला लागली. कुठं थांबलेत आता मंदिरात, तर गर्दी एवढी असते. य य य य ये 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 ये, थांब इथं, ये ये बस. घाबरायला लागलंय मला. मी आत आल्यानंतर इथं येऊन बसलोय. बस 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 बस. भिजला?
थोडंफार.
थोडंफार.
पाऊस नव्हता जास्त तिकडं?
होता की.
हा, काय आणले बघू?
आम्ही थांबलो एका झाडाखाली.
फ्लॉवर पॉट आपल्या शूटिंगसाठी.
अरे वा, छान आहे की.
अरे हो काय रेडी थोडी येऊ का असू दे.
या बघू, मस्त आहे मस्त आहे. थांब बघू बघू मला दाखव.
कशावर फळ्याबरोबर लाव.
आता तीन फ्लॉवर पॉट झाले.
हा, छान आहे. असू दे.
किती दिले सांग का?
हा.
100ला चार होती.
हा.
आणि दोन 50.
50ची दोन का? मग स्वस्त भेटली की.
हा, सांगलीत 100ला दोन म्हणते.
होय, बरं आहे की, स्वस्त भेटली. मग दुसरी अशी गुलाबाची वगैरे फुलं नव्हती का?
होती की, असं असलं सेट होता की.
मग?
दुसरं फुलांचा.
मग तो कितीला होता?
ते 100ला चार होते असे, 100ला दोन.
अरे आणायची का नाही मग?
डिझाईन.
गुलाबाची का आणली नाही तो? होय हो.
मला माहित नव्हतं.
मस्तच. इकडे इकडे इकडे. ओले झाले असतील रे.
नको.
एन्जॉय केलं का?
होय.
भारी वाटलं ना?
होय.
काय काय खाल्लं मग?
हो, ही घेतले 50 रुपये. स्प्रिंग पोटॅटो एक 30 रुपये आणि खारे शेंगदाणा आणि वाटाणा.
हां, हो, बरं. कपडे चेंज करा, ओली झाले.
तुम्हाला येईल ना 50 रुपये, बरोबर 50 रुपये आणि आपल्या उपयोगाची वस्तू आणली की नाही?
बरं, मी काय म्हणते? आणली आणि कपडे चेंज कर, ओले झाले.
काय?
छान वाटतंय रे बाळा हे.
काय म्हणाले?
छान वाटतंय म्हटलं.
ते ना कलर बरोबर चूज करून आणलाय. पर्पल कलरची पण होती की, पण नाही, ते नाही आवडलं काय मला.
होय, ऐश्वरची पसंती. दोन फ्लावर पॉट घेऊन आले.
त्यातलं ते आपलं गुलाबीवाला आहे ना, डॅडीने सांगितलं.
हा? हा? हे का?
डॅडीने दुसरं पण सुचवलेलं एक, पण त्याचा कलर डल होता.
हा.
कलर चांगला असता ना, डॅडी म्हणाले हे चांगलं घ्यायला पाहिजे, पण कलर डल होता.
होय.
डॅडीच म्हणाला घेऊया ही पण, आणि म्हणाला कलर याचा बघू.
एक छोटा आणि एक मोठा आहे रे बाळा पण.
नाही.
हो, बघ ना.
अगं ते वेगवेगळं आहे ना, त्यामुळे तसं वाटतंय.
होय.
अच्छा, त्याचा कप होय.
हा, हे जे कप आहेत का ते एक मोठा आणि एक छोटा असा आहे.
हा. असं तसं काय नाही.
असू दे. मला रेसिपीमध्ये पण असं साईडने ठेवायला होतं.
आणि माझ्या ड्रॉइंग भेटलं.
आणि ड्रॉइंगच्या वेळेस पण ऐश्वरला उपयोग होतो याचा.
आणि ऐक, प्रसाद डिक्कीत आहे तर देतो थोडा वेळ काढून.
प्रसाद का?
हा.
बरं बरं, चालतंय. कपडे चेंज कर जरासा, ओला झालाय पाठीमागणं शर्ट.
केले की नाही, शर्ट असू दे, शर्ट असू दे, शर्ट असू दे, शर्ट.
अरे नको बाळा.
आता एकच काम.
काय खेळायचं. चला, आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटते तुम्हाला अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.